नाही बघा, शेवटी निवडणूक आहे, हे युद्ध असतं. मी माझ्या पक्षाचं काम करतो, मी पहिला कार्यकर्ता आहे, त्यामुळे कार्यकर्ता म्हणून मी राज्यभरात फिरतो, देशभरात फिरतो. पुणे महापालिकेची निवडणूक झाली, पिंपरी चिंचवडची झाली, राज्यात सगळ्या महापालिका निवडणुकीला फिरलो. असं काय कुठल्या व्यक्तीसाठी नाही, मी माझ्या पक्षासाठी येतो. शेवटी निवडणूक आहे, निवडणूक म्हटल्यानंतर माझ्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत. आज मी मावळात ह्या कार्यक्रमासाठी आलो होतो आणि म्हणून मी एक पक्षाचाही कार्यक्रम आहे, प्रचाराच्या कार्यक्रमात सहभागी होतो. त्याच्यात गैर काहीच नाही ना. माझ्या पक्षाच्या उमेदवाराच्या मी प्रचाराला येतोय, याच्यामध्ये केंद्रीय मंत्री कुठं काय असा काही विषय नाही. पहिला मी कार्यकर्ता, मी 30 वर्ष संघटनेत काम केलेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे, त्यासाठी मी आलोय. देशभरामध्ये वातावरण बदललेलं आहे, सगळीकडे आपण चित्र पाहतोय. बाहेर जाऊ नका, पुणे जिल्ह्यातच बघा. पुणे जिल्ह्यात दोन महानगरपालिका आहेत, दोन्ही महानगरपालिकेमध्ये स्पष्ट भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालं. त्यामुळे पुणेकरांनी सुद्धा आता हा विचार केला की भारतीय जनता पार्टीच या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रात सुद्धा चांगलं सरकार देऊ शकतं, लोककल्याणाचं काम करू शकतो, या महाराष्ट्राला देशाला प्रगती नेण्याचं काम हीच मंडळी करू शकतात, भारतीय जनता पार्टीच करू शकते, हे आता लोकांना समजले. आणि त्यामुळे मला असं वाटतं गल्ली ते दिल्ली सगळीकडे आता हेच होतंय. त्यामुळे पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, पंचायत समितीच्या सगळ्या निवडणूक असेल, पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला आता यश मिळणार आहे, याच्यामध्ये कुठेही शंका नाही.